Hi friends, Pooja Amol ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या या ठिकाणची यात्रा असते, त्याचबरोबर शौर्य पण खूपच नादवलेला आहे यात्रेला जाण्यासाठी. तर त्याची धमाल मस्ती आणि त्या ठिकाणी यात्रेतील वातावरण. चला तर मी व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
भारत देश में गांव कई, गांव कई में गांव है एक, अपने गांव के लोग हैं नेक, लोगों के सीने में रहता है दिल, और दिल कहता है कहता है कहता है कहता है कहता है कहता है दिल।
क्या कहता है दिल राम जी?
ला ला ला
किती सुंदर आहे बघा ना.
मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है।
शिवाजी महाराज.
मेला दिलों का आता है एक बार, आके चला जाता है। आते हैं मुसाफिर, जाते हैं मुसाफिर, जाना ही है सबको, क्यों आते हैं मुसाफिर। मेला दिलों का आता है एक बार।
तर या ठिकाणी आता बुर्ज खलिफा दुबईचं पूर्ण छान सेटअप या ठिकाणी फोटोशूटसाठी थीम केलेली आहे. चला तर मग आतमधनं देखील मी तुम्हाला दाखवणार आहे.
आवी.
हा.
टिकट लेके पहुंचे जरा जल्दी से। 50 का टिकट है। 6 साल से ऊपर का लगता है टिकट, 6 साल से ऊपर का लगता है टिकट। जल्दी जाइए, जरा जल्दी जाइए, जरा जल्दी। ये चालू स्टार्ट आरंभ।
अंकलची घाई तर बघा किती फास्ट गोळी मारायला सांगतायत.
जाती है बहारें, या नाही है उनको क्यों आती है बहारें।
अरे खेळतो बेरीज करावं लागते रे सगळी. कसं आहे ते? 19ला काय चौथी बकेट आहे.
आणि एवढंच झालं फक्त काय घ्यायचं?
एक असा हे हेलिकॉप्टर असतं ना, ते आहे आणि ते रिमोटचं बी सायलेन्सर आहे, हाताचं बी सायलेन्सर आहे, तर मी ते घेणार आहे. 1000 रुपयाचं आहे.
सेन्सरवाला हेलिकॉप्टर.
ब्ल्यू दो.
खेळायची बोली होती, ह्या असली बोली नव्हती गड्या आपल्या, बर का.
कोणता कलर आहे?
ही आई नाही.
खेळणं बी झालंय, सगळंच झालंय.
द्या घेऊन मग, राहू द्या, चला.
एक तरी खेळणे खेळायला भेटली का तिथे?
350 म्हणते वाटतं बहुतेक. कलर कोणचा बघायचा आहे?
ब्ल्यू ब्ल्यू.
ब्ल्यू नाही त्यात. काय वाटतं? सेल पे है का चार्जिंग पे?
चार्जर का भी है, सॉरी ये इसमें चार्जिंग है, रिमोट को सेल है। हाथ का सेंसर से भी उठता है और ये रिमोट से भी। ऑन ऑफ का ये बटन है, चार्जिंग इधर ही लगाना है। ये सब इधर देखा, ऑन ऑफ ऑन किए तो
एक बार उडवून बघू, एकदा उडवून बघू पप्पा, एकदा उडवून बघू.
नीचे आने लगे तो हाथ लगाओ तो ऊपर जाता है।
सेन्सर आहे त्याला.
पकड़ो पकड़ो, छोड़ना मत, भाग जाएगा।
पकड.
कितने का है भैया वो?
क्या 350।
कितने का है? 350. कम नहीं हो गए?
रेट बहुत बोल रहे.
अभी क्या है, उतना समय नहीं है तो कस्टमर से बात करें, फिक्स रेट बोलते हैं, लेना तो
500 वरून कमी केले. आता यात्रा लागली, 500 वरून कमी केले, नाहीतर बाहेर किती असते तर.
इसको काम पे रखते क्या तुम?
हाँ रखते ना, ये भी खुद जरूरी है।
हाँ,
फायनली फायनली माझ्याकडे आलेलं आहे.
दाखव इकडे, इकडे दाखव.
माझ्या हाऊस घ्यायचं.
देखो ना क्या होता है।
आता मी कधीच खेळणी मागणार नाही, याला सोडवत बसणार.
तर या ठिकाणी आमचा यात्रेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.